आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मनोज जरांगे पाटील यांनी पाचव्या वेळी <clears throat> आमरण उपोषणाला कालपासून सुरुवात केली आहे. आज त्यांच्या उपोषणाचा दुसरा दिवस. त्यांनी उपोषणाची आमरण उपोषण आपण करणारच अशी घोषणा करताच महायुतीतील प्रमुख पक्ष असलेल्या भाजपतील आमदारांनी मनोज जरांगे पाटलांवर आगपाखड करण्यास सुरुवात केली आहे. प्रथम विधान परिषदेचे भाजपचे सदस्य असलेल्या प्रसाद लाड यांनी त्यांच्यावर आरोप केले आणि त्यांचं आंदोलन कसं चुकीचं आहे असंही म्हटलं. प्रसाद लाडांचा मनोज जरांगे पाटील यांनी परवा खरपूस समाचार घेतला आणि त्यांना योग्य असं उत्तर पण दिलं. काल विधान परिषदेचे दुसरे सदस्य प्रवीण दरेकर यांनीही मनोज जरांगे हे महाविकास आघाडीचं बाहुलं आहे, ते गर्दी जमवतात म्हणजे काय वगैरे वगैरे अशा ह्याच्यात जरांगेंवर हल्ला केला होता. मनोज जरांगे पाटील यांनी आम्ही तुम्हाला दादा भाऊ म्हणतो कारण तुम्ही आमच्या मराठा समाजातले आहात म्हणून, पण तुम्हीच जर मराठ्यांना <clears throat> त्यांच्या पदरात काही द्यायचं तुमच्या पक्षाची आणि तुमच्या सरकारची इच्छा नसेल नाही म्हणून तुम्ही जर बेछूट आरोप करत असाल तर तुमचीही सर्व कुंडली माझ्याकडे आहे आणि मग मी ती काढायला लागलो की मग तुमचं काही खरं नाही आणि तुम्हाला तुमची जागा दाखवून देईल असं सडेतोड उत्तर दिलं. मनोज जरांगे पाटील यांना यांच्या विरोधात बोलण्यासाठी भाजपनं मराठा आमदारच का निवडले याचाही गंभीरपणे विचार करावा लागेल. आत्तापर्यंत फक्त विधान परिषदेतले प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर हे दोन भाजपचे आमदार आणि नेते यांनी <clears throat> जरांगेंच्या विरोधात भूमिका घेतली आहे. मात्र अजून ग्रामीण भागातील भाजपचे नेते आमदार जरांगेंच्या विरोधात शब्द काढायला धजावलेले नाही. त्याचे कारणं ही येती विधानसभा असणार आहे. त्यांना कितीही पक्षांनी हे केलं तरी शक्यतो बरेच विधानसभेतील भाजपचे सदस्य मनोज जरांगेंच्या विरोधात काही बोलतील असं आत्ता तरी वाटत नाही. एक प्रकारे हे <clears throat> फोडा आणि झोडा ही भाजपनं नीती वापरण्यास सुरुवात केली असून यामुळं हे आंदोलन दाबता येईल का? मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलनच समूळ नष्ट करता येईल का? हा त्यांचा यातून प्रयत्न असावा असं दिसतं. मात्र मराठा बांधव मनोज जरांगे पाटील त्यांच्या या <clears throat> नव्या खेळीला बळी पडणार नाहीत आणि त्यांना जशास तसेच उत्तर देतील असंच एकंदरीत आजपर्यंतचा वाद मनोज जरांगे पाटील यांच्या बोलण्यावरून आणि मराठा बांधवांच्या याच्यावरून वाटत आहे. <clears throat> Manoj Jarange Patil यांनी प्रवीण दरेकरांवर तर तुम्हीच क्रांती मोर्चाचा संपुष्टात आणण्याचा प्रयत्न केला, मोर्च्यांची कशी तुम्ही हवागुल केली ती कोणाच्या सांगण्याहून, असाही प्रश्न विचारलेला आहे. असो, इकडं UPSC परीक्षेत IASच केडर मिळावं यासाठी वेगवेगळे फंडे वापरलेल्या पूजा खेडकर यांनी परवा वाशिम येथे गेल्या काही दिवसापूर्वी वाशिम येथे पुण्याचे जिल्हाधिकारी संजय दिवसे, पुण्याच्या जिल्हाधिकारी यांच्याविरोधात तक्रार दिली होती. त्या तक्रारीची दखलही वाशिम पोलिसांनी घेतली आणि ती तक्रार त्यांनी पुणे पोलिसाकडे वर्ग केली. पुणे पोलिसांनी दोनदा पूजा खेडकर यांना जबाब देण्यासाठी समन्स दिलं, पण त्यांनी अद्यापपर्यंत पुणे पोलिसांना जबाब दिलाच नसल्याचं कळत आहे. पूजा खेडकर यांच्या रूपानं जे खेडकर कुटुंबाचं कुंडली बाहेर निघत आहे ती दररोज नवीन नवीन काहीतरी फंडे त्यातून बाहेर पडत आहेत. त्यांच्या आई मनोरमा खेडकर यांनी शेतकरी कुटुंबाच्या अंगावर धावून त्यांच्यावर रोखलेलं पिस्तूलचं प्रकरण त्यांना भोवलं असून त्या पुणे पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल करत त्यांना अटक केली आणि कोर्टानं त्यांना पूर्वी 2 दिवस आणि आणखी 2 दिवसाची पोलीस कस्टडी दिली आहे. त्यांचे वडील दिलीप खेडकर यांना याच गुन्ह्यात <clears throat> काही दिवसासाठी अटकपूर्व जामीन मिळालेला आहे. दिलीप खेडकर हे महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळात <clears throat> अधिकारी होते. ते औरंगाबाद विभागाचे प्रमुख असताना त्यांनी धाराशिव जिल्ह्यातील तेरखेडा येथील एका फटाका उद्योजकाला नाहरकत प्रमाणपत्र देण्यासाठी जी लाचेची रक्कम त्यांच्या कनिष्ठ सहकार्याच्या मार्फत मागितली होती, त्या प्रकरणात तो कनिष्ठ कर्मचारी अटक झाला होता, परंतु दिलीप खेडकर यांना अटक झाली नव्हती किंवा त्यांच्या नावानं गुन्हाही नोंद करण्यात आला नव्हता. आता हे प्रकरण परत बाहेर येण्याची शक्यता आहे. फडतरे नावाच्या फटाका उद्योजकानं अर्ज देऊन दिलीप खेडकर यांच्यासाठीही त्या कनिष्ठ अधिकाऱ्याने लाच मागितली होती. आपण 60,000 लाच त्यावेळेस दिली होती. मग ही 40,000 रुपयाची लाच दिलीप खेडकर यांच्या नावानं मागितली गेली होती. मग दिलीप खेडकर यांच्यावर त्यावेळी का त्यांचं नाव गुन्ह्यात का आलं नाही आणि त्यांना का बाजूला ठेवण्यात आलं, असा सवाल विचारत या प्रकरणी दिलीप खेडकर हे यांनाही आरोपी करावं अशी मागणी केली आहे. इकडं का आज पुण्यातल्या बालेवाडीत भाजपचं राज्यस्तरीय अधिवेशन चालू आहे. या अधिवेशनात देशाचे गृहमंत्री अमित शहा, राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे प्रमुख उपस्थित आहेत आणि आज या कार्यकर्त्यांना संबोधित करताना अगदी विरोधकांना ठोका अशा शब्दात गृहमंत्र्यांनी सल्ला दिला आहे. पण ते शारीरिक ठोका असं म्हणालेलं नाहीत, तर शाब्दिक म्हणजे विरोधकावर आरोप करत त्यांना इथेच ठोका असं त्यांचं म्हणणं असल्याचं पुढं आलेलं आहे. आजही महाराष्ट्रात कोकण, मुंबई, विदर्भ मुसळधार असा पाऊस सुरू असून या पावसानं सर्वत्र दानादान उडवल्याचं चित्र दिसत आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.